धुळे जिल्ह्यातील सोनगीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुरजड आणि कापणे गावात दिवसात झालेल्या दोन घरफोड्याचा छडा लावत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अट्टल चोरट्यास मुद्देमालासह जेरबंद केले आहे. 18 मार्च रोजी बुर्ज येथे मीराबाई विठोबा पाटील यांच्या घरातून तर 19 मार्च रोजी कापणे इंदिरानगर येथे रवींद्र दगा पाटील यांच्या घरातून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास करण्यात आली होती. या घटनामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास हाती घेत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे जळगाव जिल्ह्यातील सराईत चोर प्रवीण सुभाष पाटील वय 32 याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्यांची कबुली दिली असून पोलिसांनी त्याच्याकडून 3,18,595 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, ज्यामध्ये सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि एक मोटारसायकलचा समावेश आहे. तपासादरम्यान प्रवीण सुभाष पाटील हा दिवसाढवळ्या बंद घरे हेरून घरफोडी करत असल्याचे उघड झाले असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्रातील विविध पोलीस ठाण्यांत 20 ते 25 गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे.
दिनांक 18 मार्च आणि 19 मार्च रोजी सोनगीर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन दिवसा घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास करत असताना एक छोटेसे क्ल्यू मिळाला. प्रवीण सुभाष पाटील, राहणार बिलवाडी, जळगाव याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथक तयार करून त्यांना त्या ठिकाणी रवाना केले. सदर आरोपीकडे सखोल तपास केले असता त्याने वरील दोन्हीही गुन्ह्यांमधील एकूण 3,18,000चा मुद्देमाल रिकव्हरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपी विरोधात यापूर्वीसुद्धा घरफोडीचे जळगाव जिल्ह्यात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वगैरे असे एकूण 20 ते 25 गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याच्यावर 307 जुगाराचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हा कुठल्याही खेडेगावाच्या बाहेर एकांतात असलेले घरे हेरून त्याच्यावर पाळत ठेवून आणि ती घरे फोडून घरफोडी करे अशी त्याची मोडस आहे. तरी धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या मालमत्तेचे, किमती मालमत्तेचे रक्षण करावे, सुरक्षित ठिकाणी त्यांचे ठेवावे आणि आपल्या घराची सुरक्षा करावी. जय हिंद.